नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, A M दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जो काही आगडोंब उसळलेला उसळलेला आहे, आता अशा प्रकारच्या घटना या मराठवाड्यामध्ये वारंवार व्हायला लागलेल्या आहेत. आणि पवन चक्की हा जो व्यवसाय तो ठेकेदारांना म्हणजे स्थानिक गुंड असतील किंवा भाडोत्री गुंड असतील अनेक ठिकाणचे, त्यांना हाताशी धरून आणि शेतकऱ्यांना कमी मोबदला द्यायचा, त्यांच्यावर वेगळा करार करायचा, प्रत्यक्ष जमीन वेगळी हे करायचं, अशा प्रकारे काय असंतोष खूप माजलेला आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या जवळगा येथील सरपंचाला म्हणजे त्याला त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्या संबंधी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत सुनील ढेपे, हे ज्येष्ठ पत्रकार आहेत. तर सुनील ढेपे, हे सगळा घटनाक्रम सांगा की जसं बीडला बीड जिल्ह्यामध्ये घडतंय तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील घडू पाहत आहे.
सर का जरा दोन मिनिटं. हॅलो. हां सर जी.
आणि नेमकी याची हे केव्हापासून हे सगळा गोंधळ सुरू आहे सगळा, त्या त्याप्रमाणे ठेकेदार कोण आहेत, गुंडगिरी कशा प्रकारे होतीये आणि पोलीस आणि प्रशासन नेमकं काय करतंय, हे सगळं जरा प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
नमस्कार, मी सुनील ढेपे, धाराशिव लाईव्हचा एक संपादक आहे. धाराशिव जिल्हा हा मराठवाड्यात हा अति मागास आणि दुष्काळी समजला जातो. इथं पावसावर आधारित सगळी शेती आहे, त्याच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. त्याच्यामुळं या जिल्ह्यामध्ये जे पवनचक्की उभारणीचा जो प्रकल्प सुरू झालेला आहे त्याला शेतकरी काही शेतकरी स्वखुशीनं जमिनी देतात, परंतु जमिनी देत असताना कमी जागा म्हणजे आता एक पवनचक्की उभारण्यासाठी किमान अकरा गुंठे जागा लागते, परंतु जो मूळ ठेकेदार जो असतो तो कमीत कमी सात एकर जागा तो त्यांच्याकडून लिहून घेतो आणि किमान त्या शेतकऱ्याला सात एकरचे पंचेचाळीस लाख रुपये त्यांना द्यायला पाहिजे, परंतु त्यांच्या हातामध्ये ती एकोणतीस लाख पंचवीस ते एकोणतीस लाख रुपये जास्तीत जास्त दिले जातात. तर बाकीचे जे रक्कम आहे ते जे मधले दलाल आहेत ते खात असल्याचं प्राथमिक माहिती आहे. तर आता एक आमच्या जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये हे जे पवनचक्की उभारणीचं जे काम सुरू आहे मोठ्या प्रमाणात, ते तुळजापूर आहे, उमरगा आहे, लोहारा आहे, वाशी आहे, भूम आहे, या ठिकाणी अनेक गावामध्ये या पवनचक्की उभारणीचं काम आहे. काही शेतकऱ्यांनी स्वखुशीनं जरी दिल्या असल्या जमिनी तरी काही शेतकऱ्यांनी त्या जमिनी दिलेल्या नाही आहेत. मग त्यांना शेतक त्यांना धमकावणे, त्यांच्यावर दबाव टाकणे, विविध मार्गाने त्यांच्यावर दहशत निर्माण करणे असे प्रकार सुरू आहेत.
तुळजापूर तालुक्यात मेसाई जवळगा म्हणून एक गाव आहे. या गावात काही शेतकऱ्यांनी पवनचक्की उभारणीला विरोध केला म्हणून या जो पवनचक्की उभारणी करण्याचा जो ठेकेदार आहे त्यांनी एक महिन्यापूर्वी वीस ते पंचवीस स्कॉर्पिओ मधून काही गुंड आले आणि तेथील शेतकऱ्यांना दमबाजी केली. परंतु काही शेतकरी पूर्ण ते गाव एकत्र झाल्यामुळे ते काही गुंड आहेत ते पळून गेले त्यावेळेस एक महिन्यापूर्वीचे प्रकार. मग त्याचा बदला घेण्यासाठी त्या गावचे जे सरपंच आहेत नामदेव निकम यांच्यावर काल रात्रीच्या सुमारास जीवघेणा हल्ला झालेला आहे. तिथल्या गावचे सरपंच जे नामदेव निकम आहेत ते तुळजापूरहून बारोळ मार्गे त्यांच्या गावाकडे जात असताना रात्रीच्या सुमारास दोन मोटरसायकलवरून आलेल्या गुंडांनी त्यांना घेरलं आणि त्यांना घेरून त्यांच्यावर काचा त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या. त्याच्यानंतर जळते जे आहेत बोळे त्यांच्या गाडीमध्ये टाकले, अंडे फेकले आणि त्यांना त्यातून ते कसे बसे वाचलेले आहेत. रात्रीच या घटनेचा मोठा पंचनामा झालेला आहे. परंतु हे जो प्रकार आहे हा पवनचक्कीच्या उभारणीतूनच झालेला आहे.
हा सुनील सुनील ढेपे, हे बघा आता आपण ते सरपंच काय म्हटलेले ते जरा ऐकू आधी.
हम्म ओके.
अं, मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, अं, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच अं, पेट्रोलचे म- हे मारले, अं, फुगे फुगे मारून मग थो आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण अं, म, गाडीला दगड मारले. असं केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं maharashtraचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय मला.
मग रात्री एस पी साहेब आलते का? कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केले केले आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग अं, कसं काय करणार, कसं फिरणार आणि ज- जनतेची कामं कशी करणार? ऍक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो मी. गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.
हा, आता बघा सुनील ढेपे सरपंचांनी काय सांगितलेलं हे आपण ऐकलेलं आहे.
हम्म.
तर हे याची हे केव्हापासून घडतंय?
हम्म.
म्हणजे आता याची लोकप्रतिनिधींना माहिती नाही का, तिथल्या पोलिसांना माहिती नाही का, प्रशासनाला माहिती नाही का? हे सगळं अर्थकारण आता ऍक्च्युअली तसं पाहायला गेलं तर ग्रीन एनर्जी, पवन ऊर्जा ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, त्या पाहिजेत आणि त्या कंपन्या जर येत असतील तर त्याचं स्वागत देखील केलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये मग नोडल एजन्सी म्हणजे पवन ऊर्जा महामंडळ आहे किंवा ऊर्जा विकास महामंडळ आहे, ते काय करतंय? मग हे प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांचा काहीच याच्यामध्ये सहभाग नसतो का? कारण की परस्पर हे शेतकऱ्यांशी संधान साधतात ह्या कंपन्या, मग ते ठेकेदार मधले असतात, मग गुंड असतात, हे सगळं होतंय, त्याच्यातून हे प्रकार घडतात आहे. आता नेमकं हे सांगा की ही जी घटना आहे, ही जी मारहाणीची किंवा जो जीव घेणा हल्ला आहे, याच्या आधी काय काय घडलेलं आहे गेल्या महिनाभरामध्ये?
या महिनाभरामध्ये तुळजापूर तालुक्यातच तीन घटना घडलेल्या आहेत. मेसई जवळगा याच गावामध्ये एक महिन्यापूर्वी पंचवीस ते तीस स्कॉर्पिओ गाडीतून पुण्याचे एक गुंडाची टोळी या गावात आली होती, दहशत माजवली होती. त्याची रितसर फिर्याद तुळजापूर पोलीस ठाण्यात गावकऱ्यांनी दिलेली होती, तरी पोलिसांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याच्यानंतर बारुळचे जे शेतकरी आहेत, सचिन ठोंबरे नाव आहे त्यांचं, त्यांनी पण या पवनचक्की उभारणीला विरोध केला होता, तर त्यांना बेदम मारहाण झालेली होती. त्यांनी तुळजापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली, पण पोलिसांनी त्याच्यावर कसलाही गुन्हा नोंद केला नव्हता. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या कुटुंबासह छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तिथं उपोषण केलं. त्याला राणा जगजितसिंह पाटलांनी सुद्धा त्या आमदार असलेले त्यांनी त्या त्यांची भेट घेतली, त्यांनी आपली सगळी कैफियत मांडली. मीडियानं हे प्रकरण उचलल्यानंतर त्याच्यानंतर काल एक महिन्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे, पण ते गुन्हा पण कोणावर नोंद झाला, जे थातूर मातूर जे आहेत ते लोक त्यांच्यावर दाखल झालेले, पण जे मोहरे मेन आहेत त्यांच्यावर त्यांनी कसलंही त्याच्यात नाव दिलेलं नाहीये. आणि त्याच्यातून पण त्या त्याने एक प्रकारचं पोलिसांनी त्याला अभय दिलेला आहे. त्याच्यानंतर मुरटा गावचे जे आहेत सतीश दराडे, त्यांनी पवनचक्की ज्या उभारणीसाठी जो रस्ता लागतो, जे कंटेनर जातात त्यांचे, त्या त्यांना त्यांच्या शेतातून विनापरवाना जात असताना म्हणून त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला, त्यांनाही त्यावेळेस दमबटी दमदाटी करण्यात आलेली होती. आणि त्याच्यातूनच सरपंच नामदेव निकमवर तर अत्यंत जीवघेणा हल्ला झालेला, ते कसे तर वाचलेले आहेत. बीड जिल्ह्याचे मस्साजोगीचे जे सरपंच संतोष देशमुखच्या हत्येची पुनरावृत्ती होती की काय, अशी ही इतकी भयानक घटना रात्री घडलेली आहे. ते सुदैवाने त्या या घटनेतून ते वाचलेले आहेत.
ते आता तिथेही असाच प्रकार झालेला आहे, तो आता सगळ्या maharashtraला माहिती आहे की ते म्हणजे जसं आता धनंजय मुंडे हे आकाचे आका वगैरे ते तसं त्यांच्यावर राजकीय दृष्ट्या आरोप होत आहे सुरेश धस यांच्याकडून, आणि त्यांच्या आश्रयाने जे वाढलेले गुंड प्रवृत्तीचे जे वाल्मिकी कराड आहेत ते आता फरार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, दोन कोटी रुपये खंडणी मागितली म्हणून, जी मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी स्वतः ती माहिती दिलेली आहे.
हम्म.
मग हे कोट्यावधी रुपये हे मागितले जातात तिथल्या स्थानिक गुंडांकडून असं दिसतंय. त्याच्यानंतर या कंपन्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गुंडांना खंडणी देत असतील आणि शेतकऱ्यांना फसवत असतील, म्हणजे त्या जमिनीचा मोबदला देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना जर धमकवत असतील, तर मी याच्यामध्ये लोकप्रतिनिधी काय करत आहेत?
लोकप्रतिनिधी जे आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत ते बग्याची भूमिका घेत आहेत असंच दिसतंय. आणि मुळात या जे पवनचक्की जे ठेकेदार आहेत हे प्रचंड पैसा लाच म्हणून स्वरूपात देतात असतात. शासकीय अधिकारी आता तहसीलचे जे आहेत, आता पवनचक्की उभारण्याकरता अकरा गुंठे जागा लागते, तिथं खन-, खोदकाम होतं, तिथं गौण खनिज, खनिज तिथं उत्खनन केलं जातं, परंतु तहसीलच्या अधिकारी जे असतात त्यांना बरोबर पाकिट त्यांनी पोच केलं जातं. पुन्हा एखाद्या त्यांनी जर दमदाटी केली, दहशत निर्माण केली गुंडांनी, तर ते पोलिसाला ते हाताशी धरून असतात. त्यामुळं तोंड दाबून बुक्क्याचा मार या, अ, आमच्या तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील शेतकरी सहन करत आहेत. आणि ह्याचा जो मूळ ठेकेदार आहे ह्या पवनचक्की उभारण्या रजा मुराद नावाचा व्यक्ती आहे आणि त्याने जे एक ठेकेदार नेमलेला आहे त्याचं पण नाव आहे अमोल लाखे पाटील म्हणून कोणीतरी ठेकेदार आहे. आणि हा लाखे पाटील जो आहे पुण्याच्या गुंडाची टोळी सांभाळत असल्याची प्राथमिक माहिती आहे.
आता हे लाखे पाटील किंवा हा जो काय मुराद तुम्ही जे नाव सांगितलं रजा मुराद, हे कुठलचे आहेत?
रजा मुराद,
हे तिथले स्थानिक आहेत का बाहेरचे आहेत?
हम्म. हे स-, ह्या अमोल लाखे पाटील हा भूम तालुक्यातले असल्याचं समजते, परंतु हा रजा मुराद हा आमच्या जिल्ह्यातील नाही आहे. त्याच्यामुळे आणि एक प्रकारचं अं, दहशत आणि धार्मिक रंग दिला जातो या सर्व घटनेला, जातीय रंग दिला जातोय, धार्मिक रंग दिला जातोय आणि याच्यामधून इतकं दहशत निर्माण झालेली आहे. हा जो हरित ऊर्जा निर्मिती हा अत्यंत चांगला प्रकल्प आहे. शासनानं जे शेतकरी स्वखुशीनं देतात त्यांच्या जमिनी जरूर घ्याव्यात. आता ह्यांनी नियमाचं उल्लंघन कशा प्रकारे करतात बघा, की पवनचक्की जर उभा करायची असेल तर त्याच्या एक सव्वा एक किलोमीटर सव्वा किलोमीटर पर्यंत घर किंवा वस्ती नसायला पाहिजे, परंतु त्याचं उल्लंघन केलं जातं. किंवा हे हायवे चालू आहे त्याच्यापासून किमान सव्वा किलोमीटरवर पवनचक्की उभारली नाही पाहिजे, तर याचं उल्लंघन केलं जातं. दोन पवनचक्कीमध्ये किमान सव्वा किलोमीटर अंतर पाहिजे, आठशे मीटर वरती उभा केला जातं. याचे सर्व ह्या जे नियम आहेत त्याचे पायमल्ली सर्व प्रकारे केली जात आहे.
नाही आता मग हेच आहे ना, म्हणजे मग प्र, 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 जसं पोलीस आता कानाडोळा करतात, मारहाण झाली, आता ते तुम्ही सांगितले स्कॉर्पिओ मधून ते जे काही गुंड येतात, म्हणजे हे अगदी सिने स्टाईल सगळं होत आहे गुन्हेगारी, आणि ते सगळं दिसतंय, त्याचे व्हिडिओ प्रसारित होतात, बातम्या येतात त्याच्या छापून, तरी जर प्रशासन हलत नसेल तर मग ही अंतिम तर जबाबदारी कुणाची, म्हणजे कुणी पुढाकार घेतला पाहिजे?
साऊथचा जो
म्हणजे गावकऱ्यांनी फक्त ते सहन करायचं आहे, फसवणूक शेतकऱ्यांची व्हायची
साऊथचे कसे साऊथचे कसे पिक्चर असतात, तसं आता जो पुष्पा आहे वन टू पार्ट, तसं लाल चंदन मधून कसं जातं, हे एक नवीन पवनचक्कीचं प्रकरण आमच्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. गुंड येतात, धमकावतात, त्याची दखल कोणी घेतलं जात नाही, पोलीस त्याला पाठीशी घालतात. याच्या माग नेमकं अर्थकारण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आता शेतकऱ्याला मला एक सांगा, अकरा गुंठे सात अकरा गुंठे जागा लागत असताना पवनचक्की सात एकर ती जागा अधिग्रहण करतात आणि त्याचे पंचेचाळीस लाख रुपये नियमानुसार किमान द्यायला पाहिजे, तर शेतकऱ्याच्या हातावर यांनी एकोणतीस लाख रुपये जास्तीत जास्त देतात. मग हे बाकीचे पैसे कोण खातं नेमकं?
नाही. हे हे पंचेचाळीस पंचेचाळीस लाख जे तुम्ही म्हणताय, दर एकरी भाव एक, म्हणजे तिथला रेडी रेकनर म्हणा किंवा सरकार.
त्याच्या मग बाकी नाही, सात एकर सात एकर सात एकरला किमान पंचेचाळीस लाख रुपये दिले पाहिजे किमान, कारण ती जमीन जी असते ते नापीक म्हणजे डोंगराळ भागातली असते म्हणून त्याचे थोडेसे भाव कमी असतात, परंतु नियमानुसार तरी दिलं जात नाही आणि काही शेतकरी त्याला विरोध केला तर त्याला ते धमकावणं, त्याला मग बळजबरीनं त्याच्या जमिनी अधिग्रहण करणे असे प्रकार सुरू आहेत.
बर, हो, बरोबर बरोबर.
आणि ह्याला लोकप्रतिनिधी काहीच आवाज उठवायला तयार नाही त्याबाबत. उलट सांगतात की आपल्या जिल्ह्यामध्ये जे तुम्हाला रात्रीची जे वीज मिळत होती शेतकऱ्याला, आता दिवसाचे तुम्हाला वीज मिळणार आहे. तुमचं लाईट मीटर जे शेत तुम्हाला शेत शासनानं जे तुम्हाला जे बिल आकारले जात होतं वीज पंपांना ते आता माफ केलेले आहे. मग हे आपल्या जिल्ह्यात निर्मिती झाली पाहिजे, चांगलं आहे असं ते उलट पवनचक्कीची बाजू घेतात.
लोकप्रतिनिधींचं नाव घ्या ना, तुळजापूर मधले कोण आहेत, म्हणजे कोणकोणत्या पक्षाचे, काय परिस्थिती आहे?
तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, भाजपचे आमदार आहेत, त्यांची स-, ते काय संदिग्ध भूमिका आहे, ते म्हणजे पवनचक्कीच्या बाजूनं पण बोलत नाहीत आणि विरोधी पण ते बोलत नाहीत. फार तर शेतकरी उपोषणाला एखादा भेटला, अन्याय झाला तर फक्त जाऊन त्यांचं सांत्वन करणं आणि त्यांना भेट देणं इतकंच काम करायचं. पुन्हा गुन्हा नोंद झाल्यानं ते पण थातूर मातूर लोकांवर गुन्हा दाखल केला, पुन्हा अजून त्यांच्या सोशल मीडियावर लिहायचं की माझ्यामुळं हा गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे चमकोगिरीचा सर्व प्रकार सुरू आहे.
बरं, तुम्ही मगाशी असा उल्लेख केलेला आहे की याला जसं आता ते मस्साजोगचं झालं, मग ते आता मराठा वंजारी वगैरे असं पण त्याला एक मोठी म्हणजे चौकट बांधली जाते आणि त्यानुसार आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूने होतात आहे आणि ते अतिशय भयंकर आहे ते. तर तुम्ही देखील आता मागाशी सांगितलं की जातीय धार्मिक, म्हणजे आता तुळजापूरमध्ये म्हणजे तुम्ही कोणत्या अर्थाने ते शब्द वापरलेत?
नाही तर तो ठेकेदार जो आहे तो रजा मुरादला आहे, तो तुम्ही समजू शकता की तो कुठल्या धर्माचा आहे. मग त्याच्यातून मग सगळ्या प्रकार हा गुंडगिरीचा जातीय रंग सुरू आहे.
नाही, असे काही त्याची दखल घ्यावी असे काही आरोप झालेत का? तशी काही घटना झालेली आहे का?
आरोप हेच आहेत की बाबा आम्ही जमीन दिलेली नसताना किंवा समजा मी समजा सात एकर दिलेली आहे पण आठ एकर नऊ एकर पर्यंत ते अधिग्रहण करतात, किंवा मी त्या पवनचक्की जायला एका गुंठ्याला किमान त्यांनी तीस हजार रुपये द्यायला पाहिजे. जर माझी जागा जाणार नाहीये, अधिग्रहण होणार नाहीये, पण पवनचक्की जिथं उभा केली जाणार आहे ते माझ्या शेतातून त्यांना जाण्यासाठी वाट करून देत असताना एक गुंठ्याला किमान तीस हजार रुपये दिले पाहिजे, तर ह्यांनी पंधरा हजार रुपये देतात.
ते कंटेनर जे जातात ते सगळं सामान घेऊन.
आणि अडवणूक केलं, अडवणूक अडवणूक शेतकऱ्याने समजा माझ्या शेतातून जायचं नाही, मी माझं पीक आहे असं जर म्हटलं तर त्याला धमकावायचं, त्यांना मारहाण करायची, त्यांच्या कानाला पिस्तूल लावायचे, असे प्रकार सुरू आहेत.
बरं, स्थानिक दैनिक असतील किंवा इतर हे सगळे पत्रकार जे आहेत, या सगळ्या बातम्या वारंवार येत आहेत सगळीकडं, तर त्या त्या म्हणजे एकूण आपल्या पत्रकार जगताचं काय मत आहे? कारण हे जातीय त्याला रंग द्यायचा का, धार्मिक द्यायचा का, अर्थकारणाचा द्यायचा का, काय त्याच्यातून काहीतरी म्हणजे त्याच्यातून ठोस असे निष्कर्ष
पत्रकार काय झालंय, पत्रकार इतके काय आमच्या जिल्ह्यामध्ये धाडसी किंवा निर्भीड पत्रकार नाही आहे, कारण त्यांना पण स्वतःच्या जीवाची काळजी आहे. निर्भीड पत्रकार जे घटना घडली तितकंच ते देतात, परंतु या मागचं सत्य कोणी शोधत बसत नाही. या मागचा मेन ठेकेदार कोण आहे, ह्याच्या मागचे अर्थकारण कोण कोण आहे.
नाही नाही आता ठीक आहे. नाही नाही बरं का सुनील ढेपे, आपण सगळ्यांनाच एका याच्यामध्ये तोलू नये आणि त्याच्यावर काही बोलण्याचं काही कारण सुद्धा नाहीये. पत्रकार आपलं सगळेच जण असतील ते आपापल्या परीने काम करतात, त्यांच्यावर काही बंधनं असतात, व्यावसायिकता असते, मालक असतो, सगळ्या पुन्हा कुठल्या पुढाऱ्याचा आशीर्वाद असतो, अनेक पदर असतात. जे काही म्हणजे श्रमिक पत्रकार आहेत ते आपल्या कामाला कधी चुकत नसतात, ते आपलं काम करत असतात, असं आपण ते मानलं पाहिजे आणि वस्तुस्थिती देखील आहे.
नाही, आपण मी कोणावर आरोप करत नाही, परंतु त्यांना पण स्वतःच्या जीवाची काळजी आहे, भीती आहे त्याच्या, आणि या गुंडाच्या विरोधात लढणार कोण?
काय हे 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 जास्त महत्वाचं आहे. त्या बीडमध्ये देखील ते सुरू आहे, बीडमध्ये सुद्धा तसंच सुरू आहे. आणि नेहमी असं म्हटलं जातं ना, तर आम्ही ज्या वेळेला काही शिबिरामध्ये वगैरे बोलतो त्यावेळेला हेच सांगतो की स्थानिक ग्रामीण भागातला जो वार्ताहर आहे त्याला सरपंच असेल, आमदार असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, पंचायत समितीचा असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, यांच्या विरुद्ध लिहिताना त्यांचे सगळे काळे बाजार जर ते करत असतील ते उघडकीला आणताना दहा वेळेला विचार करावा लागतो. इथं कसं आहे की संपादकांना आम्हाला ते पंतप्रधानावर टीका करणं फार सोपं आहे, पण सरपंचावर टीका किंवा आमदारावर टीका किंवा हे जे ठेकेदार आहेत, गुंड आहेत, यांच्यावर टीका करणं फार अवघड असतं आणि ते दहशतीचं वातावरण आहे.
आता ह्याच मी
परंतु ते असताना देखील पत्रकार काम करतात हे जास्त महत्वाचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये उदाहरण द्यायचं तर सुनील ढेपेंचं देता येईल मग, हो की नाही? त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. आता खरं तर कसं आहे, हे महायुतीचं महाविजय मिळून आलेलं सरकार आहे आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी असं ठरवलेलं आहे. आता ऊर्जा खातं हे त्यांच्या स्वतःकडे आहे, अपारंपरिक ऊर्जेचाही त्यांनी इतरांना ते दिलेलं आहे, म्हणजे त्यांचा कंट्रोल हा सगळीकडे असणार आहे. परंतु अशा उद्योग एक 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 मिनिट, उद्योग वाढीच्या दृष्टीने स्थानिकांना रोजगार देखील मिळाला पाहिजे, हे देखील महत्वाचं आहे.
गृह खाता बी त्यांच्याकडेच आहे, पोलिसाले त्यांनी त्यांनी
आणि जी नापिकी जमीन आहे त्याचा जर मोबदला शेतकऱ्याला मिळत असेल कंपन्यांकडून तर त्यांनी तो घ्यायला पाहिजे. परंतु याच्यामध्ये जो काही संवाद पाहिजे तो कायदेशीर संवाद पाहिजे, म्हणजे स्थानिक प्रशासन, स्थानिक पोलिसांनी तो पुढाकार घेतला पाहिजे. पुन्हा दुसरी आहे की याचे जे प्रत्यक्ष लाभार्थी आहेत ते जमीन धारक असतील किंवा मग अप्रत्यक्ष लाभार्थी म्हणजे काही तिथं काही स्थानिक व्यवसाय वाढेल वगैरे, या सगळ्या गोष्टी होतात, स्थानिकांना रोजगार मिळेल याचा. आणि मुख्य म्हणजे तिथल्या गावकऱ्यांचंही समाधान झालं पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की इथं ह्या परिसरात असं असं होतंय वगैरे, हे सगळं सांगितलं पाहिजे. तसं होताना दिसत नाही. आणि फक्त प्रत्येकाला पोलिसांना हप्ते पाहिजेत, प्रशासकीय अधिकाऱ्यांना हप्ते पाहिजेत. आणि तुम्ही जसं म्हटलं की सगळ्या नियमांची पायमल्ली करून होत आहे, मग गौण खनिज कायदा असेल किंवा अजून कुठले भरपूर जे सगळे कायदे आहेत, म्हणजे पर्यावरण वाचवण्यासाठी म्हणून या ऊर्जा निर्मिती करायची ते बाजूला होत आहे आणि पर्यावरणाची हानी होईल असे सगळे उद्योग केले जातात आहे.
तर धन्यवाद सुनील ढेपे. तुम्ही काहीतरी बोलत होता, मला वाटतं तुम्ही काहीतरी सांगत होता.
हे पवनचक्कीच्या संदर्भात गेल्या एक महिन्यापासून मी बातम्या देतोय. काही गुंडांनी मला पण धमकी दिलेली आहे होती मध्यंतरी. अशा मी काय धमक्यांना भीक घालत नाही, परंतु धमकीच पत्रकारांना सुद्धा हे सत्र सुरू आहे या निमित्तानं.
ते याची शासनाने नोंद घेतली पाहिजे ना आता आपले ते.
हो.
हं. चला ठीक आहे, धन्यवाद. आपण संपर्क.
धन्यवाद, धन्यवाद.